नमस्कार, आज आपण बनवतोय मस्त खुसखुशीत काटेरी चकली आणि भाजणी देखील बनवणार आहोत. त्या भाजणीपासून एकदम सोप्या पद्धतीने एकदम मस्त अशी गोल गरगरीत काटेरी एकदम खुसखुशीत अशी चकली बनवणार आहोत. जर ऑर्डर घेत असाल तर तुमच्याच नक्कीच उपयोगी पडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्या टिप्स वगैरे व्यवस्थित सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ जर आवडत असतील तर. एकदम मस्त काटेरी आणि एकदम खुसखुशीत या चकल्या झालेल्या आहेत. अजिबात तेलकट नाही, कुठे तेलामध्ये विरघळली नाही, कुठे तुटलीसुद्धा नाही मध्ये एकदम मस्त आणि कलर बघू शकता काय सुरेख दिसत आहे ना. नक्कीच बनवून बघा. ऑर्डर जर घेत असाल तर तुमच्या नक्की उपयोगी पडणार आहे हा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा शेवटपर्यंत. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. अगोदर आपण भाजणी बघणार आहोत. भाजणीचं योग्य प्रमाण घेतलेलं आहे. इथे मी तांदूळ घेतलेला आहे, हा कोलम तांदूळ आहे, एकदम सुटा भात होतो तो तांदूळ घ्यायचा. तर दोन वाट्या मीडियम मीडियम साईजच्या तांदूळ घेतलेले आहेत दोन वाट्या. तर इथे दोन वाट्या जर तांदूळ असेल तर एक वाटी आपला हरभरा डाळ घ्यायची, म्हणजेच तांदूळाच्या निम्मी आपला हरभरा डाळ आणि हरभरा डाळीच्या निम्मी आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. मूग डाळीच्या निम्मी आपल्याला उडीद डाळ घ्यायची आणि इथे पोहे घ्यायचे आहे. पोहे आणि मुगाच्या डाळीचं प्रमाण योग्य एकदम सेम असावं. त्यानंतर उडदाच्या डाळीची निम्मी इथे साबुदाणा घ्यायचा आणि साबुदाण्याच्या निम्मे आपल्याला इथे धने घ्यायचे, धन्याच्या निम्मे जिरे आणि जिऱ्याचे निम्मे आपल्याला इथे ओवा घ्यायचा आहे. ओवा एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर इथे काय करायचं, कढाई ठेवली आहे गॅसवरती आणि कमी गॅस ठेवून आपल्याला तांदूळ चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला खरपूस वास येईपर्यंत किंवा धूर निघेपर्यंत, जास्त जाळायचा वगैरे नाही, थोडेसे डाग पडायला लागले की छान असा भाजला जातो. छान कमी गॅस ठेवून भाजून घेतला, तो देखील काढून घेतला. त्यानंतर काढल्यानंतर लगेचच त्यामध्ये हरभरा डाळ देखील टाकून घेतली. हरभरा डाळसुद्धा छान अशी भाजून घेतली, थोडीशी कुरकुरीत व्हायला लागली की लगेच काढून घ्यायची. त्यानंतर मूग डाळ भाजून घेतली, मूग डाळसुद्धा काढून घेतली आणि उडीद डाळसुद्धा भाजून काढून घेतलेली आहे. जास्त वेळ न घालवता मी पटापट तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. त्यानंतर लगेचच पोहे घालून घेतलेले आहे. पोहेसुद्धा कमी गॅस ठेवून कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, ते सुद्धा काढून घेतले. लगेचच साबुदाणासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त डाग येईपर्यंत भाजायचं नाही, थोडेसे हलकेसे डाग किंवा थोडासा रंग बदलायला सुरुवात झाली की सगळं साहित्य आपल्याला काढून घ्यायचं. त्यानंतर पोहे भाजून घेतले, साबुदाणा भाजून घेतला. त्यानंतर धने देखील भाजून घ्यायचे. इथे कमीच गॅस ठेवायचा आहे सगळं साहित्य भाजताना, त्यामुळे छान असे भाजले जातात, अजिबात जळत वगैरे नाही. धनेसुद्धा भाजून घेतले, काढून घेतले. लगेचच जिरे देखील टाकून घेतले, जिरे भाजून घेतले, काढून घेतले. लगेच यामध्ये ओवा टाकून घेतला. तर ओवा इथे मी एक चमचा भरून घेतलेला आहे.
जे सगळ्या साहित्याचं प्रमाण हे एकदम योग्य सांगितलेलं आहे, त्यामुळे चकली अजिबात बिघडणार नाही. ओवा देखील भाजून घेतलेला आहे, बघू शकता मस्त सगळं साहित्य आपलं इथे पटापट भाजून झालेलं आहे. आणि इथे मी जास्त वेळ न घालवता फास्टमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. योग्य प्रमाण घेऊन कमी गॅस ठेवून आपल्याला हे साहित्य जे आहे मस्त भाजून घ्यायचं आहे. जास्त जाळायचं नाही, कमी गॅस ठेवूनच भाजायचं आहे आणि जास्त लालसर देखील करू नका. थोडासा रंग बदलायला सुरुवात झाली की लगेच सगळं साहित्य भाजून काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे गिरणीतून दळून आणायचं. थंड झाल्यावर लगेच गिरणीतून दळून आणलेलं आहे, बघू शकता. जास्त बारीक चिकन गव्हाच्या पिठासारखं दळायचं नाही, तर आपण बाजरीचं पीठ जे थोडंसं किंचित जाडसर असतं किंवा थोडंसं जाडसर असतं त्याच पद्धतीने इथे दळून आणलेलं आहे. चला तर मग लगेच चकली बनवायला सुरुवात करूयात. आता एक किलो भाजणीचं पीठ इथे मी दळून आणलेलं आहे. आता यातलं आपण अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी म्हणजेच अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी इथे मी पीठ घेत आहे. म्हणजेच हा डब्बा जो आहे तो हा डब्बा मी दीड डब्बा भरून इथे पीठ घेणार आहे. याच्यासुद्धा चकल्या खूपच तयार होतात, त्यामुळे जर ऑर्डर घेणार असाल तर नक्कीच या पद्धतीने चकली नक्की बनवून बघा. अजिबात तेलामध्ये विरघळणार नाही, तेलकट देखील होणार नाही, एकदम खुसखुशीत या चकल्या होणार आहे. कडक तर अजिबात होणार नाही या योग्य प्रमाणामध्ये जर चकली बनवली तर. चला इथे मीडियम साईजचा डब्बा आहे तर दीड डब्बा इथे मी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जर एखाद्या वाटीचं माप घेता घेणार असाल तर ते सुद्धा योग्य प्रमाणात घ्यावा किंवा कपाचंही माप तुम्ही घेऊ शकता. चला तर मग आता जेवढं इथे मी पीठ घेतलेलं आहे चकलीचं तेवढंच आपल्या इथे पाणी देखील टाकून घ्यायचं आहे. दीड डब्बा मी पाणी घेतलेलं आहे, दीड डब्बाच इथे पीठ आपण घेतलेलं आहे. चला तर मग आता गॅसवरती ठेवून घेऊयात आणि गॅस चालू केलेला आहे. पाण्याला आपलं अगोदर गरम करून घ्यायचं. गरम पाणी झालं की यातलं थोडंसं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. एवढं पाणी आपल्याला एकदम पुरेपूर लागणार आहे, परंतु जास्त पातळ वगैरे होऊ नये म्हणून किंवा नंतर जर कोरडं पीठ पडलं तर मळण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे, त्यामुळे हे पाणी आपल्याला घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये ओवा टाकून घ्यायचा. इथे एक चमचा ओवा टाकला, दोन चमचे इथे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही नक्कीच जास्त टाकू शकता, परंतु इथे मी प्रमाण कमी घेतलेलं आहे, त्यामुळे तिखटाचं प्रमाणसुद्धा इथे कमीच केलेलं आहे. हळद टाकून घेतली, हळद एकदम थोडीशी टाकलेली आहे, जास्त हळद टाकायची नाही, नाहीतर चकल्या काळपट येऊ शकतात किंवा मग मऊ देखील पडू शकतात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं. छान खळखळून उकळी आली की लगेचच यामध्ये चकलीचं पीठ टाकून घ्यायचं. आता यावेळी इथे गॅस हा कमीच असावा. छान अशी उकड निघाली की चकल्यासुद्धा खूपच मस्त होतात, अजिबात तेलकट होत नाही. तुम्हाला जर तेल टाकायचं असेल तर तुम्ही इथे नक्कीच तेल टाकू शकता किंवा मग नंतर मी उकड झाल्याच्या नंतर तेल टाकणार आहे, त्यामुळे पिठाला जास्त तेलसुद्धा लागत नाही आणि चकलीसुद्धा तेलकट होत नाही. जर अगोदर तेल टाकलं तर चकली जास्त तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी प्रत्येक वेळी जेव्हा चकली बनवते तेव्हा मी तेल हे वरूनच टाकते. तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तर मी माझ्या पद्धतीने चकली दाखवलेली आहे. आता पीठ छान आपलं इथे तयार झालेलं आहे. आता इथे कमी गॅस ठेवायचा, दोन मिनिटांसाठी आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. तर इथे मी तेलाचं प्रमाण अगदी कमी वापरलेलं आहे. तर अर्धा चमचा जो पोह्याचा चमचा असतो, आपण पोहे खातो तो चमचा, अर्धा चमचा मी तेल टाकलेला आहे. म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे एक दोन मिनटं आपल्याला, फक्त जास्त वेळसुद्धा झाकण ठेवू नका. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा. दोन मिनटानंतर झाकण काढून बघायचं. नंतर गॅस आपण आता बंद केलेला आहे. मस्त उकड निघालेली आहे, वाफळती उकड आपली इथे तयार झालेली आहे. आता ही गरमागरमच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची. आता अर्धा चमचा मी तेल टाकलेलं होतं, तर अर्धा चमचा आता आपण नंतर तेल टाकणार आहोत. तर आता एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जास्त खाली वगैरे लागलेलं असेल पीठ तर व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं आहे. तर किती सोपी पद्धत आहे चकली बनवण्याची, अजिबात बिघडणार नाही. या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग आता जे उकड काढली ती आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता उकड ही एकदम गरम आहे, त्यामुळे काय करायचं, एखादं मॅशर घ्यायचं किंवा मग तांब्या किंवा ग्लासच्या सहाय्याने तुम्ही हे पीठ जे आहे ते अगोदर मळून घेऊ शकता. तर आता मी अर्धा चमचा तेल अगोदर टाकलेलं होतं, तर अर्धा चमचा जे राहिलेलं होतं ते मी आत्ता टाकून घेतलेलं आहे ही गरम गरम उकडवरती. आता जे पाणी राहिलेलं होतं बघा, मी काढून ठेवलेलं होतं ना, ते आता यामध्ये वापरायचं आहे, कारण उकड आपली एकदम कोरडी झालेली आहे. थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा आणि थंड पाणी अजिबात वापरायचं नाही या ठिकाणी. जे पाणी काढून ठेवलेलं होतं त्यामुळेच पाणी काढून ठेवायचं असतं. आता इथे लाकडी मॅशर आहे, पीठ गरम असल्यामुळे थोडासा पाण्याचा शिपका मारून घेतला आणि अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते मी चांगलं मॅश करून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट झालं की लगेच आपण या पाण्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हाताने मळून घेऊयात. तर आता एकदम कोमट कोमटच आहे, त्यामुळे अशा प्रकारचं कोमट असताना आपलं हे पीठ मळायचं आहे आणि लगेच चकली बनवायला घ्यायची आहे. पीठ मळून जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर थंड झालं की चकली व्यवस्थित येत नाही किंवा करताना चकली मध्येच तुटली जाते. त्यामुळे कोमट असताना झाकून ठेवायचं पीठ आणि जेवढं साच्यामध्ये भरलं तेवढ्या करून घ्यायच्या, तेवढ्याच तळून घ्यायच्या. जास्त वेळसुद्धा ठेवू नका बनवून, नाहीतर चकली ही तेलामध्ये विरघळते किंवा मग एकतर तुटते. तर पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर पीठ जर कोरडं वाटत असेल तर तुम्ही पाणी गरम करून घेऊ शकता किंवा मग एवढ्याच पाण्यामध्ये हे प्रमाण एकदम योग्य असतं बरं का, त्यामुळे पाणी टाकायची सुद्धा गरज पडत नाही. थंड पाण्याचा अजिबात वापर इथे करायचा नाही, त्यामुळे चकलीची चव ही बिघडण्याची शक्यता असते. तर तेवढ्याच पाण्यामध्ये मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि सगळं पाणी इथे मी वापरलेलं आहे. तर पीठ एकदम छान असं मळून तयार झालेलं आहे. लगेचच आपण आता याच्या चकल्या बनवायला घेऊयात. आता गॅसवरती मी आता कढाई ठेवून घेणार आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेल गरम होतंय तोपर्यंत आपण इथे चकल्या बनवून घेणार आहोत. पीठ एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. जास्त निब्बरसुद्धा किंवा कडकसुद्धा झालेलं नाही आणि जास्त पातळ देखील नाही. एकदम परफेक्ट असं पीठ आपलं इथे मळून तयार झालेलं आहे. जर इथे चकलीचं पीठ कपाने किंवा मोजूनही घेऊ शकता तुम्ही मापाने. ज्या मापाने पीठ घेतलं त्याच मापाने आपल्याला इथे पाणी देखील टाकून घ्यायचं. तर बघू शकता लगेचच पीठ आता थोडंसं कोमट आहे, मी लगेचच चकल्या बनवायला घेणार आहे. आता या चकलीतला एक गोळा तोडून घ्यायचा आणि अशा प्रकारे उभट करून घ्यायचा आहे पोळपाटावरती, म्हणजे आपल्याला साच्यामध्ये भरण्यासाठी एकदम सोपं जातं. राहिलेलं पीठ जे आहे ते एकदम झाकून ठेवायचं आहे. तर बघू शकता इथे मी साच्याला अगोदरच चकलीची जी चाळणी असते ती लावून घेतलेली आहे आणि लगेचच आता साच्यामध्ये पीठ भरलेलं आहे. अशा प्रकारच्या प्लेटी घ्यायच्यात किंवा मग तुम्ही पोळपाटावरती सुद्धा या चकल्या बनवून घेऊ शकता. प्लेटचा एवढाच फायदा आहे की आपल्याला उचलताना एकदम सोपं जातं आणि चकल्या एकदम व्यवस्थित देखील होतात. पोळपाटावरती सुद्धा चकल्या एकदम परफेक्ट होतात. ताटामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. अजिबात हे चकली उचलताना तुटत नाही. परंतु मी तुम्हाला सगळ्या पद्धतीने सगळ्या प्लेटवर किंवा पोळपाटावरती सुद्धा बनवून दाखवणार आहे. तर एका मोठ्या प्लेटवर सुद्धा मी बनवून दाखवलेली आहे. जी एक छोटी प्लेट आहे त्यावरती सुद्धा बनवून दाखवते आणि डब्यावरती सुद्धा बनवून दाखवलेली आहे. तर बघू शकता काय गोल गरगरीत अशी मस्त आपली इथे काटेरी चकली तयार झालेली आहे. अगदी सुबक असा आकार या चकलीला आलेला आहे. अजिबात करताना तुटली नाही किंवा मोडलेली नाही. चला तर मग दोन प्लेटवरती करून दाखवली. आता एका डब्यावरती सुद्धा मी बनवून दाखवते आणि पोळपाटावरती सुद्धा चकल्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे. बघू शकता किती मस्त आकार आलेला आहे चकलीला. चला तर मग आता पोळपाटावरती सुद्धा छान अशा चकल्या पाडून घेऊयात. किती सोपी पद्धत आहे ना चकली बनवण्याची. अजिबात तुटलेली नाही किंवा कुठेही काही मोडलेली नाही. एकदम परफेक्ट अशा आकाराच्या चकल्या इथे तयार झालेल्या आहेत. चकलीचा रंग बघू शकता काय सुरेख आलेला आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, थोडंसं त्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं तेलामध्ये. पीठ जर तळून वरती आलं तर आपलं तेल एकदम परफेक्ट तापलेलं असावं. आता इथे गॅ गॅस हा कमी करायचा आणि खरपूस दोन्ही रंगावरती चकल्या ह्या मस्त तळून घ्यायच्या. चकली लगेच टाकल्यावरती बुडबुडे यायला सुरुवात होते. चकली लगेच पलटायची नाही, तर एक अर्धा मिनिट जाऊ द्यायचं आणि त्यानंतरच चकली आपल्याला ही पलटून टाकायची आहे. तर एक मी दोन तीन टाकलेल्या आहेत.
तेवढ्या मी तळून घेतल्या आणि पुन्हा तीन टाकलेल्या आहेत. कढाई जर मोठी असेल तर तीन चार तुम्ही जा टाकू शकता किंवा जास्त गर्दी देखील चकल्यांची करू नका, नाहीतर चकल्या एकमेकांना लागतील आणि त्यांचे आकारसुद्धा बिघडतील. त्यामुळे मी इथे तीन तीन चकल्या टाकून छान अशा तळून घेतलेल्या आहे. सगळ्या चकल्या मी अशाच प्रकारे बनवल्यात आणि तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे. अप्रतिम ही चकली झालेली आहे. अजिबात तेलकट नाही, आकार बघू शकता आणि काटेरीसुद्धा अप्रतिम झालेली आहे. खूपच मस्त ह्या चकल्या झालेल्या आहेत. चवीला म्हणताल तर याला तोडच नाही, इतक्या मस्त अशा या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही chakali recipe नक्कीच कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन गावरान पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग तुम्हाला एक चकली मी तोडून देखील दाखवते. बघू शकता तोडल्या तोडल्या लगेच भुगा झालेला आहे. अजिबात तेलकट झालेली नाही किंवा मध्ये तेलामध्ये देखील विरघळली नाही. रंग तर खूपच मस्त आलेला आहे. एकदम खुसखुशीत ही चकली झालेली आहे. कडक देखील नाही, एकदम खुसखुशीतच आहे. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे. ऑर्डरसाठी बनवायची असेल तर हे योग्य प्रमाण घेऊन नक्कीच अशा प्रकारच्या चकल्या बनवल्या जाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही chakali recipe share करा आणि तुम्ही देखील या पद्धतीने बनवून बघा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आणि वेगळ्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.